चला सर्व यूट्यूब फॅमिली कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. माझ्या गोड ताईंनो, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक कमेंट करा, शेअर करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, मला आज बनवायचे रव्याचे आप्पे. त्यासाठी मी इथं दोन कांदे आपल्याला बारीक कापून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला इथं दोन टमाटेसुद्धा असे एकदम बारीक कापून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला इथं आहे ना दोन तीन हिरव्या मिरच्या त्या त्यासुद्धा आपल्याला इथं पूर्णपणे बारीक कापून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला इथं आहे ना बारीक हिरव्या मिरच्या कापल्यानंतर आपल्याला आहे ना एक शिमला मिरची, जास्त मोठी नाही माझ्याकडे, छोट्या छोट्या शिमला मिरच्या आणल्या आहे मी, तर ती शिमला मिरचीसुद्धा आपल्याला इथं एक कापून घ्यायची. त्यानंतर मी इथं शिमला मिरची कापल्यानंतर इथं आहे ना आपल्याला गावरानी कोथिंबीर आणलेली आहे मी बाजाराच्या दिवशी, तर आपल्याला इथं गावरानी कोथिंबीरसुद्धा मस्त बारीक धुवून कापून घ्यायची, व्यवस्थित धुवायची, कारण की कोथिंबीरमध्ये आहे ना माती राहते, तर असं मोकळ्या पाण्यामध्ये धुतली का सर्व माती खाली राहून जाते आणि कोथिंबीर स्वच्छ होऊन जाते. तर अशा प्रकारे मी सर्व साहित्य इथं तयार करून घेतलेले आहे. तर एका कढाईमध्ये दोन वाटे रवा मी इथं टाकलेला आहे. त्यानंतर टमाटे टाकले, हिरव्या मिरच्या टाकल्या, कोथिंबीर टाकली, कांदा टाकला, शिमला मिरची टाकली. त्यानंतर एक ते दीड चमच आपल्याला इथं दही टाकायचं आहे. त्यानंतर सर्व काही सुक्कच मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. सुक्कं मिक्स केल्यानंतर आपल्याला जसं लागेल ना तसं पाणी इथं घालायचं आहे. असं मिक्स करत जायचं आहे आणि पाणी टाकत जायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर मस्त असं तयार करून घ्यायचं आहे. आता मी इथं आहे ना पंधरा ते वीस मिनटासाठी मुरायला ठेवते, तोपर्यंत आपल्याला इथं चटणी करून घ्यायची. एक वाटी खोबऱ्याची किस घेतली मी, एक वाटी तीळ घेतलेले, दोन चार लसणाच्या पाकळ्या आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या. त्यानंतर आपल्याला अर्धा चमच दही टाकायची इथं आणि भरपूर अशी कोणतं कोथिंबीर टाकायची. त्यानंतर आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे.
हे असं वाटण करून घेतल्यानंतर चला आता आपण चटणीला फोडणी देऊया. त्यासाठी मी इथं चटणी खूप छान मस्त वाटली गेलेली आहे. तर चला आता एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेली आहे. तर आता चटणीला तडका देऊया. त्यान त्यानंतर मी इथं गॅस पेटवून तेल टाकलेलं आहे. तडक्याचं भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये राई टाकली, जिरं टाकलं, कढीपत्ता टाकला. चटणीमध्ये ते सर्व काही आपल्याला इथं टाकून द्यायचं आहे. त्यानंतर चटणी आपले खूप छान मस्त मिक्स करून घ्यायची. मीठसुद्धा माझं बाकी होतं टाकायचं, ते मीठसुद्धा इथं आपल्याला टाकून घ्यायचे आणि चटणी अशी खूप छान मस्त मिक्स करून घ्यायची. तर चला आता ही चटणी पण झाकून देते मी, साईडला ठेवून झाकून देते. त्यानंतर आपलं बॅटर तयार झालेलं आहे का नाही ते बघूया. बॅटर आपलं इथं छान मस्त तयार झालेलं आहे. आता आपल्याला इथं एक इनोची पुडी टाकायची. इनोऐवजी तुम्ही सोडासुद्धा टाकू शकता. तर माझ्याकडे इनोची पुडी होती तर मी इनोची पुडी टाकलेली आहे इथं. त्यानंतर आपलं आप्याचं भांडं ठेवून गॅसवर गॅस पेटवून आप्याचं भांडं ठेवून त्याच्यामध्ये थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे सर्व आप्याच्या भांड्यामध्ये आपलं बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि पाच ते दहा मिनटं झाकून द्यायचे. पाचच मिनटामध्ये होऊन जात आहे. चला तर आता आपले पाच मिनटं झालेले, आपण हे पलटून घेऊया. किसले काडीने पण छान पलटवलं जातं, चम्मचने पण छान पलटवलं जातं, नाहीतर छुरी असेल ना सुरीने पण छान पलटवलं जातं. तरी तर असे आप्पे करतो पलटवून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला अजून दोन मिनटं झाकून द्यायचं आहे. परत मी दोन मिनटं झाकून दिलेले आहे. त्यानंतर परत आपण सर्व काही मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले. खूप छान आणि खूपच टेस्टी आप्पे आपले इथं झालेले आहे. तर चला आपण हे आप्पे सर्व करूया. चला या सर्वांनी आप्पे खायला. आप्पे खूपच छान आणि मस्त टेस्टी बनले. आवडले असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा.